नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत प्रसादाचा शिरा. श्रावण महिना सुरू झालेला आहे, त्यामुळं एकदम चिकट न होणारा सुटसुटीत असा प्रसादाचा शिरा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी रवा, ड्रायफ्रूट्स कट करून, 1 वाटी साखर, 1 वाटी तूप, 1 केळी कट करून, 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी एकत्र करून गॅसवरती उकळी आणण्यासाठी ठेवा. त्यानंतर पॅनमध्ये तूप घालून त्याच्यामध्ये रवा घालून घ्या. आता हा रवा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची आच मध्यम ठेवा. आता हा रवा सतत हलवत भाजायचा आहे, जेणेकरून तो पॅनला लागणार नाही. रवा अर्धवट भाजला की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्या. हे ड्रायफ्रूट्स रव्यासोबत छान भाजले जातील, त्यामुळं ड्रायफ्रूट्स सेपरेट भाजून किंवा तुपामध्ये तळून घालण्याचा वेळ तुमचा वाचेल. लो टू मीडियम फ्लेमवरती रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता रवा अर्धवट भाजल्यानंतर त्याच्यामध्ये केळी घालून घ्या आणि ही केळी हळूहळू काय करा, स्मॅश करत करत त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या. केळी तुम्ही नंतरही घालू शकता, पण त्याचं असं होतं की केळी उशिरा घातल्यानंतर केळी काळी पडते, त्याच्यामुळं रवा अर्धवट भाजल्यानंतरच त्याच्यामध्ये केळी मिक्स करा. पहा, आपला रवा भाजत आलेला आहे. आता रवा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी आणि दुधाचं मिश्रण जे आपण गरम करायला ठेवलं होतं ते घालून घ्या आणि छान असं मिक्स करून घ्या. पहा, रवा किती छान फुललाय आणि त्यांनी पाण्याचं आणि दुधाचं मिश्रण पूर्णपणे ऑब्झर्व केलंय. आता त्याच्यामध्ये साखर घालून घ्या आणि छान एकजीव करून घ्या. त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड किंवा इलायची पावडर घालून घ्या आणि झाकण ठेवून एक छान वाफ काढा. आता पहा, 5 मिनिटं आपण झाकण ठेवलं होतं. झाकण काढल्यानंतर शिरा परत एकदा 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्या. पहा, परतल्यानंतर शिरा कसा सुटसुटीत झालेला आहे आणि त्याला तूप सुटायला लागले. थोडाही चिकट झालेला नाहीये, एकदम छान सुगंध पसरलेला आहे. पहा, तयार आहे आपला प्रसादाचा शिरा.